आमदार होतोय तुम्ही काय स्वतःला शाने समजता का पुढे केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाच कशी वाटत नाही

के आणि असे अनेक दोन जो सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलीची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल आहे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनार आणि सुप्रिंटेंड पर चर चल आपलं सिंग देशपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने हिंदुसेना दिल्या तर तुम्ही साधवले कशी हे पब चालले कशी आहे आणि या मध्ये तुम्ही जे नेमवली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालत आहेत तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आत्ता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं लक्ष नाव होऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी यांची बसू त्याची यादीही आणि तुम्हाला व्हिडिओ येत तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे मोहनदादा आम्ही त्यांना समाजाच्या हिताचं चा काम करू शकत तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्या पाहिजे लेट नाईट दूट द माफिया एक लाख रुपये एजंट चार्ज प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू एच के एक लाख राजबहादूर मिल्स दिमोरा लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉ पाच हजार बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वॉर्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिदार धाबा पन्नास हजार पाषाण टोनिता धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टूल्स पन्नास हजार हजार यासोबतच साठ रुड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के पालेवाडी विमान नगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो हो। સિો ટુ હૉટેલ ભૂકંપ એક લાખ મહિના કોકો રિકો હૉટેલ ભૂગાવતર હજાર રૂપે સ્મોકી બીચ હોટેલ ભૂકું પંચર હજાર રૂપે મહિના સરોવર હોટેલ ભૂગાવ એક લાખ મહિના